रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची जी उमेदवारी आहे ती घोषित झाली आहे. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा अंतिम दिवस आहे आणि त्याच्या आदल्या दिवशीच आज भाजप नेतृत्वाने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र उमेदवारी उशिरा जाहीर झाल्याने मात्र विरोधकांनी याच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आपल्या समवेत उबाटा सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. मला सांगा, तुमचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आहे, मात्र बघितलं तर नारायण राणे यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी उमेदवारी जाहीर होते, याकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं तर त्यांनी कोणाला उमेदवारी द्यावी याच्यात आम्हाला काय पडायची गरज नाही, पण जे स्वतःला नेते समजतात आणि जे स्वतः माजी मुख्यमंत्री, आता जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत, त्यांना ज्या पद्धतीने BJPने तरसवलं, ज्या पद्धतीने शेवटच्या म्हणजे क्षणाला त्यांना तिकीट दिली, खऱ्या अर्थाने तो त्यांच्यावर जे काय म्हणजे ज्या पद्धतीने त्यांना जे त्यांची जागा त्यांनी दाखवून दिली आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीपेक्षा मोठे नाही आहेत. खरं तर सामंत बंधू जे आहेत त्यांच्यासाठी जे काय प्रयत्न अमित शहाने त्यांना फोन केला का तर नारायण राणेंना तिकीट देतोय आणि तुम्ही प्रचार करा, तर तसं बघायला गेलं तर मग नारायण राणेचं महत्त्व कमी करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. आम्हाला काय जास्त बोलायचं नाही, कारण विनायक राऊत हे हॅट्रिक नक्की करणार आहेत आणि नारायण राणे हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहेत, ती आहे पराजयाची हॅट्रिक. आणि विनायक राऊत हे जवळपास 2.5 लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील. तुम्हाला 4 जूनला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी इथे तुम्हाला सांगतो.
मला सांगा, कोकण म्हटलं की शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं जातं, मात्र सध्या नारायण राणे हे भाजपमध्ये गेल्यानंतर कुठेतरी नारायण राणेंचा बालेकिल्ला असं कोकण हे म्हटलं जातं, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय असेल?
नाही, खरं तर असं कसं होऊ शकते? तुम्ही जर बघाल, आज ठीक आहे गद्दार झाले, म्हणजे ते उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील आणि आमचा वाघ ठाण्या वाघ वैभव नाईक, हे तिन्ही आमदार तर शिवसेना उद्धव साहेबांचे होते, तेव्हा नारायण राणे तिकडेच होते. त्याच्यामुळे तो प्रश्न शिवसेनेचा बालेकिल्ला आजही आहे, उद्याही राहील आणि परवाही राहील. ही शिवसेना जी आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे आणि उद्धव साहेबांना प्रेम करणारी जनता या कोकणात राहते, त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत, आम्हाला विजयाची खात्री आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे, गद्दार शिवसेनेचा नाही.
आमदार वैभव नाईक यांनी टीका करताना असं बोलले की पुत्रप्रेम याच्यामुळेच या तिकिटाला उशीर झाला, तुम्हाला काय वाटतं?
तर ते खरंच आहे ना की मला असं वाटतं की पुत्राला तिकीट द्यायची होती, पहिल्यांदा ते नाही बोलले, आम्हाला माहीत नाही, खरं तर आम्हाला त्यात पडायचं ना, आता तुम्ही प्रश्न विचारताय म्हणून मी बोलतोय, पण पुत्रप्रेमामुळेच कदाचित झालं असेल, कारण वैभवजी आमच्यापेक्षा मोठे नेते आहेत, त्यांना सगळं कळत असतं आणि ते खरे बोलले असतील.
निश्चितच आपल्यासमेत काही अन्य पदाधिकारी. मला सांगा, तुम्ही नारायण राणेंसोबत काम केलं आहे, मात्र आज नारायण राणे यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी तिकीट आहे ते जाहीर झालं आहे, काय तुमच्या भावना आहेत?
नाही, हेच वाईट वाटलं की नारायण राणे गेले 30 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेते म्हणून काम करत होते, महाराष्ट्राचे नेते म्हणून काम करत होते. पण आज हे सगळं ऐकताना वाईट वाटलं, बघताना वाईट वाटलं की नारायण राणेंना भाजपने तडसत ठेवलं आणि भाजपने तडसत ठेवलं आणि शेवटच्या दिवशी त्यांची तिकीट डिक्लेअर झाली. हे अतिशय त्यांच्यासाठी चांगलं नाही आहे, त्यांच्यासाठी त्यांच्या नेतृत्वाला वाव देणारी ही गोष्ट नाही आहे. म्हणजे त्यांच्या नेतृत्वाला त्यांनी दुय्यम किंमत दिली असं मला वाटलं आणि आम्हालासुद्धा ते वाईट वाटलेलं आहे. परिस्थिती अशी आहे की पराजयाचं सावट, मगाशी बोलल्याप्रमाणे पराजयाचं सावट त्यांच्यावर आहे आणि त्याची नांदी ती आज ह्या परिस्थितीत त्यांच्याकडनं चालू झालेली आहे. इथं विनायक राऊत साहेब अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक होणार आहे आणि त्यांना हॅट्रिकला पराजयाच्या सामोरे जावं लागणार आहे. असं चित्र टोटल महाराष्ट्रात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या नारायण राणेंच्या बाबतीत दिसत आहे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नारायण राणेंनी सांगितलं की मी 2.5 लाखाच्या मताधिक्याने विजयी होईल. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांचं आता त्यांचा दोनदा पराजय झाला, त्यावेळी सुद्धा ते 2.5 लाखाच्या 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार असं तुमच्या मीडियावर ते बोलत होते, लोकांना बोलत होते. पण लोकांनी दाखवलं ना, 2.5 लाखांनी त्यांना लोकांनी त्यांना घरी बसवलं आणि हे सगळं जनतेला माहीत आहे, महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे, जिल्ह्याच्या आपल्या जनतेला माहीत आहे की यांना परत एकदा घरी बसवायचं आहे आणि त्यांच्यावरती पाळी येणार आहे.
निश्चितच अन्य पदाधिकारी, मला सांगा, सध्या जो उमेदवारी विनायक राऊतांची होती ती लवकरच जाहीर झालेली होती, त्यामुळे तुमचा प्रचार आहे तो आज सध्या कुठल्या स्टेजला आहे आणि नारायण राणेची आज उमेदवारी जाहीर झाली, काय भावना आहेत आपल्या?
पहिली गोष्ट म्हणजे माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे निष्ठावंत आणि प्रामाणिक शिवसैनिक आहेत. त्याच्यामुळे त्यांना माननीय पक्षप्रमुखांनी योग्य वेळी आणि अगोदरच तिकीट जाहीर केलेलं होतं आणि त्या निष्ठेची प्रामाणिक पावती आज त्यांना प्रचाराच्या माध्यमातून किंवा ह्या सर्व यंत्रणेच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे की तच विनायक राऊत हे सर्वसामान्य जनतेचा नेता आहे, तो सर्वसामान्याशी मनमिळाऊ असा नेता आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्याची सुद्धा आवश्यकता विनायक राऊत यांना लागत नाही, कारण त्यांना कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याने एक फोन केला किंवा त्यांना भेटायची जरी भेट जरी हवी असली तरी विनायक राऊत साहेबांची ही भेट मिळत असते. त्याच्यामुळे जनसामान्यातला नेता आहे, त्यांना प्रचाराची पहिली स्टेज, दुसरी स्टेज आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राबवतो. पण साहेबांनी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात किंवा एखाद्या तालुक्यामध्ये जाऊन अशा प्रकारची प्रचार यंत्रणा राबवून किंवा लोकांशी संपर्क साधून 2-3 टप्प्यामध्ये त्यांचं पूर्णतः प्रचार यंत्रणेचं काम पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे.
सहज उपलब्ध होणारे खासदार आहेत असं आपलं मत आहे का?
हो, सहज उपलब्ध होणारे खासदार आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपला वेळ देऊन झगडणारे खासदार आणि जनतेच्या हितासाठी झगडणारे खासदार म्हणून त्यांची एक ख्याती आहे.
निश्चितच आपल्यासमोर मला सांगा, सध्या हे कोकणात राणेंचा बालेकिल्ला मांडलं जायचं, मग आज सामंतांनी त्यांना वेट अँड वॉचची भूमिका दाखवली. नक्की कोणाचं प्राबल्य आहे, राणेंचं की सामंतांचं?
हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारलेले बरे, कारण कसं आहे की त्यांना काय वाटतं ते आम्ही सांगू शकत नाही. आता त्यांना वाटतं त्यांचं प्राबल्य आहे, यांना वाटतं यांचं प्राबल्य आहे, त्यांच्यामुळे दोघांमध्ये हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे त्या दोघांनाच विचारा की नक्की त्यांचं प्राबल्य आहे की ह्यांचं प्राबल्य आहे, ते आम्ही सांगू शकत नाही.
येतो येतो 2 मिनिटं.
कोकणात शिवसेनेचं प्राबल्य आहे का?
आमचं कोकणात जे आहे ते शिवसेनेचं प्राबल्य आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं प्राबल्य आहे, साहेबांचं प्राबल्य आहे आमचं. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं काय आहे ते त्यांना तुम्ही विचारा. आमचं
सध्या बघितलं तर खळा बैठकावर तुमच्या खळा बैठकात खूप कमी उपस्थिती असते असे विरोधक आरोप करतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही, खळा बैठका ज्या आम्ही घेतोय ते आम्ही वाडीवार घेतोय. आम्ही त्यांनी घेतलेल्या पंचायत समिती वाईज आम्ही बैठका घेतलेल्या नाही. आम्ही प्रत्येक सामान्यांच्या घरी जातोय, तिथे खळा बैठका घेतोय, त्यांच्याशी भेटतोय. एका वाडीत जेवढी माणसं असतात तेवढीच खळ्यात बसणार, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बाहेरची माणसं आणत नाही. त्यांच्यासारख्या 20-20 गाड्या आम्ही नेत नाही. आता आमचे बाळू परब आहे, आता खळा बैठकीला चालले आहेत, ते स्वतः एकटे जात आहेत, बाळा गावडे जातात, म्हणजे ही दोनच माणसं जातात आणि उरलेली जी काय 40-50 माणसं त्या वाडीतली असतात ती तिथे बसलेली असतात. त्याच्यामुळे ती तेवढीच माणसं दिसणार. पण ज्यावेळेस त्या सगळ्या वाड्या तुम्ही एकत्र कराल तेव्हा ती एक वज्रमूठ असेल आणि तीच तुम्हाला मतदान रूपी दिसेल.
आणि एक शेवटचा प्रश्न मला सांगा, सध्या विनायक राऊतांवर निधी खर्च झाली पडलेली नाही असा आरोप होत आहे आणि दुसरीकडे बघितलं तर ते त्यांच्या मुलावर आरोप होतोय की ते रेडी मायनिंगमधून कमिशन घेतात, काय सांगाल तुम्ही?
खरं ते सगळे आरोप खोटे आहेत. विनायक राऊत साहेबांनी जेवढा निधी या 10 वर्षात इथे वापरला आहे, मला वाटतं तो आम्हाला अपुरा पडायचा. इथे तालुका प्रमुख स्वतः उपस्थित आहे, त्याच्यामुळे त्यांनी तर नुसता स्वतःचा निधी नाही तर आमचे जे माननीय संजय राऊत साहेब आहेत त्यांचा निधी, अनिल देसाई साहेब आहेत त्यांचा निधी हा देखील कोकणासाठी आणला आणि त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे आम्ही मीडियाला मला वाटते कुडाळला काल दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण निधी वापरलेला आहे. जो काय आता शेवटच्या स्टेपचा निधी होता जो आपल्याला मला वाटतं आलेला आहे तो निधी कदाचित राहिला असेल, पण बाकी विनायक राऊत साहेबांचा कोणताही निधी बाकी नाही. आता जो काय निधी वापरलेला, उलट आम्हाला निधी कमी पडला, तर ते सगळे आरोप खोटे आहेत. आणि जे काय आता आरोप ते करतायत त्यांना दुसरा पर्याय नाही. कोण हप्तेखोर आहे, कोण खंडणीखोर आहे, कोण दादागिरी करतं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. फक्त खोटे आरोप कुठून तरी करायचे एवढा त्यांचा आता.
किती लाखाच्या मताधिक्याने विजय होईल असा आपला विश्वास आहे?
2.5 लाखाच्या वरच्या विजयाने आम्ही विजयी होऊ. मागच्या वेळेस आम्ही 1,75,000 मताने. आता जे काय उमेदवार समोर आमच्या ठाकले आहेत तर आमचा निश्चित असं आहे, हॅट्रिक तर होणारच आणि
हॅट्रिक होणार.
होणार.
ते 2.5 लाखाच्या मताधिक्याने होणार.
निश्चित तर शिवसैनिकांमध्ये जर भावना आहेत, या 2.5 लाखाच्या मताधिक्याने हे विनायक राऊत विजयी होतील असा त्यांच्या भावना आहेत. मात्र एकंदर पाहिलं तर नारायण राणेंच्या उशिरा होणाऱ्या उमेदवारीची घोषणा याच्यामुळे मात्र विरोधक मात्र टीकेची झोड उडवताना दिसत आहेत.
यांका साहित्य त्यांना गेले.
Suresh Koulagekar, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.